धनगर बांधव या महाराष्ट्रामध्ये कुपोषण या माध्यमातून आपल्या मागण्या सरकार दरबारी लक्ष वेधून करण्यासाठी करत आहे <coughs> पण या महाराष्ट्रामधील हे महायुतीचं सरकार त्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत आहे छत्रपती देवेंद्रजींनी या संदर्भामध्ये बऱ्याचदा घोषणा केल्या मला आठवत हे दोन हजार चार साली चार साली माननीय अटल बिहारी वाजपेयी सोलापूरला आले होते आणि सोलापूरला धनगर समाजाच्या जवळपास तीन लाख लोक जमले होते त्यावेळेस ते माननीय पंतप्रधान होते मी त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो अटलजींच्या गळ्यामध्ये आम्ही होता ढोले वाजवायला लावला होता धनगर मिळाव्या आणि तेव्हापासून धनगर समाजाच्या या मागण्यांना पाठिंबा राहील असं वक्तव्य त्या कालखंडामध्ये केलं होतं त्याला तर जवळपास वीस वर्षाचा कालखंड झाला परंतु अजूनपर्यंत धनगर बांधवांना न्याय मिळालेला नाही आणि निवडणूक आली याचा पहिल्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेऊ असं सांगणारे आज साधे भेट द्यायलाही आपल्याकडे येत नाहीये सरकारला माझी विनंती आहे तुम्ही शब्द दिलेला त्याचं पालन करा नव्यानं काही आपण मागणी करतोय असं नाही आहे सरकारने जे सांगितलं जे देवेंद्रजीने वारंवार सांगितलं त्याचं पालन तुम्ही करावं आणि या बांधवांना विधायक मार्गानं संसदीय मार्गानं न्याय मिळेल या दृष्टीकोनाचा प्रयत्न केला खरं म्हणजे असं आहे दादा या पंधरा दिवस झाले उपोषण करत आहे महाराष्ट्रामध्ये हा धनगर समाज फार मोठा आहे धनगर हटकर वगैरे त्यातल्या पोट जाती आहे आणि या ठिकाणी खरं म्हणजे लोकप्रतिनिधी सरकारच्या येऊन भेट घ्यायला पाहिजे होती त्या धनगर समाजाच्या काय मागण्या हे ते ऐकून घ्यायला पाहिजे होत नेहमी संकटामध्ये धावून जाणार संकट मोर्च गेले नेहमी प्रत्येक ठिकाणी जर इकडे जाते ओबीस इकडे जातील इकडे जातील तिकडे जातील मग धनगर समाजाकडे काही येत नाही कारण धनगर समाजाकडे येण्याची यांना ये इकडे हिंमत नाही आहे कारण आपण दिलेला शब्द पालन करण्याची क्षमता असं यांच्यामध्ये नाही आणि त्यामुळे आंदोलन अधिकाधिक तीव्र होत आहे त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही बाहेर आहेत गंमत आहेत म्हणून आता माझं धनगर मानवाना विनंती आहे की आता यांना खऱ्या अर्थानं धडा शिकवण्याची आवश्यकता आहे जर तुम्ही आम्ही मागणी केलीच नव्हती म्हणजे मुळामध्ये मला माहित आहे की धनगर समाजानं फार पूर्वी तुम्हाला इतिहास जर सांगायचा असेल वीस पंचवीस वर्षापूर्वीचा तर फार कमी लोकांकडून अशा स्वरूपाची मागणी होती पण सोलापूरला मोठं अधिवेशन घेतल्यानंतर ते मागणीची तीव्रता वाढली आणि हळूहळू सरकारने पण त्याला हवा दिली सरकारने हवा दिल्यानंतर मग राज्यभरामध्ये धनगर समाज जागा झाला आणि आपल्या न्याय हक्कासाठी तो संघर्ष करायला लागला आता माझं सरकारला एवढंच आहे की या ठिकाणी लक्ष घालावं लवकरात लवकर त्यांना न्याय मिळेल धनगर समाजाला न्याय मिळेल अशा स्वरूपाची व्यवस्था करावी कोणावर अन्याय करावा अशी भूमिका नाही पण आम्हाला ना न्याय मिळायला पाहिजे आमचा गाप काय त्यामुळे नाही मिळण्याच्या दृष्टीनं पावलं उचलावी एवढाच सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र एक कट एकट एकट एक कट या ठिकाणी एका साहेब आलेले आहेत या निवेदनाच्या द्वारे आपल्या मागण्या या राज्य शासनापर्यंत पोहोचतील या ठिकाणी मी या ठिकाणी मी विशेष उल्लेख करतो आदरणीय नाता भाऊ हे पाटबाजारे मंत्री असताना आपला हा जो परिसर आहे हा धनगर बहुल परिसर आहे आणि त्यांच्याच कालखंडामध्ये आपल्या परिसरामध्ये या ठिकाणी विविध धरण तलावांचं निर्माण या ठिकाणी झालेलं आहे आणि त्या तलावांच्या आधारेच आपला हा परिसर हा सुरू सुपरम या ठिकाणी झालेला आहे